मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe आपलं स्वागत आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी बनवत आहे. तर इथे मी बाजारातून 1.5 किलो द्राक्षे घेतले. हे मी सोनाका द्राक्षे घेतले. अतिशय गोड असतात हे द्राक्षे. तर आज मी याचे बेदाणे बनवणार आहे. तर हे कसे बनवायचे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, अशा पद्धतीचे द्राक्षाचे घड आणले होते मी. तर हे इथे मी पूर्णपणे मोकळे करून घेतले. एक एक द्राक्ष आपल्याला असं मोकळं करून घ्यायचे आणि आता हे 2 ते 3 पाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बाजारातून सोनाका द्राक्ष घेऊ शकता किंवा ह्या प्रकारचे द्राक्षे घेऊ शकता. हे गोल राऊंडचे द्राक्षे आणि सोनाका हे लांबट द्राक्षे. तर ह्या दोन्ही द्राक्षांचे छान असे बेदाणे तयार होतात. तर हे द्राक्षे मी स्वच्छ असे 3 पाण्याने धुवून घेतले आहे. चला तर मग आता आपण याचे बेदाणे बनवूया. तर आपल्याला बेदाणे कसे बनवायचे, तर आपल्याला द्राक्षे असे स्टीम करून घ्यायचे. इथे मी इडलीचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला द्राक्षे स्टीम करून घ्यायचे. जास्त वेळ नाही लागणार, फक्त 8 मिनिटात आपल्याला हे द्राक्षे स्टीम करून घ्यायचे. आणि आपल्याकडं जर स्टीमचं भांडं नसेल किंवा इडलीचं नसेल तर वेगळ्या पद्धतीने कसे करायचे हे मी तुम्हाला लगेचच दाखवते. आता एक 8 मिनिटं आपण स्टीम करून घेऊया. जर आपल्याकडे इडलीचं भांडं नसेल तर अगदी सोप्या पद्धतीत अशी एक गाळण घ्यायची आहे. ही पुरणाची गाळण आहे किंवा तुम्ही दुसरी पण पीठ गाळायची गाळण पण घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपण स्टीम करून घ्यायचं आहे. एखादं पातेलं किंवा आपली रोजच्या भाजीची जी कढई असते त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यावरती स्टीम करून घ्यायचे आपल्याला ही द्राक्षे. आणि इथे अगदी 8 मिनिटातच आपल्याला स्टीम करून घ्यायचे. हे बघा, पाणी मी गरम होत ठेवले कढईमध्ये. आता आपल्याला ही गाळण त्याच्यावरती ठेवायची आहे ह्या पद्धतीने आणि वरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर असं झाकण ठेवून द्यायचे. अगदी 8 मिनिटात तयार होते. आपण चेक करूया. 8 मिनिटं झाले. बघा, ज्यावेळेस आपण स्टीममध्ये टाकले त्यावेळेस छान असा हिरवा कलर होता आणि आता कलर चेंज झालाय. अगदी 8 मिनिटात तयार झाले.
हे बघा, आपण जे गाळणीमध्ये स्टीम करून घेतले ते पण अगदी व्यवस्थित झाले. याचा पण कलर चेंज झालाय, काढून घेऊया. तर आता आपल्याला हे वाळत घालायचे. तर अगदी हलक्या उन्हामध्ये वाळत घातले तरी चालेल किंवा सावलीमध्ये वाळवले तरी चालेल. तर हे 3 दिवस आपल्याला वाळवून घ्यायचे, म्हणजे छान असे बेदाणे तयार होतील. अगदी मोकळे मोकळे वाळत घालायचे आपल्याला, कारण ते चिकटले नाही पाहिजे एकमेकांना. आणि वाळत घालायला सुती कपडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वाळत घालायचे, म्हणजे अतिशय छान असे बेदाणे तयार होतात. तर अशा पद्धतीने वाळत घालायचे सुती कपड्यावरती, चिकटले नाही पाहिजे एकमेकांना. हे बघा, असे मोकळे मोकळे वाळत घालायचे. तर तुम्हाला दर 12 तासांनी मी दाखवणार याच्यामध्ये काय बदल होतो आणि 3 दिवसामध्ये बेदाणे कसे तयार होतात, हे मी दर 12 तासांना दाखवणार. हे बघा, 12 तासानंतर बेदाणे बघा ह्या पद्धतीनं तयार होऊ राहिले, अगदी व्यवस्थित. तर असेच तुम्हाला मी पुन्हा 12 तासानंतर दाखवल, म्हणजे परफेक्ट बेदाणे तयार होतील. हे बघा, दुसऱ्यांदा मी हे बेदाणे दाखवते तुम्हाला, म्हणजे 12 तासानंतर पुन्हा. तर छान असे तयार झाले. हे बघा, आता आपण याला उन्हामध्ये ठेवूया. उन्हामध्ये आपल्याला हे 2 तास ठेवायचे. 2 तासानंतर परफेक्ट असे बेदाणे तयार होतील. हे बघा, छान असे बेदाणे तयार झाले अगदी कमी वेळेत आणि घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये 3 दिवसात हे बेदाणे तयार झाले. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.